मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत महिलांना नऊ हप्ते मिळालेले आहेत. आता एप्रिलचा हप्ता याची प्रतीक्षा सर्वांना लागलेली आहे. आतापर्यंत सहा एप्रिलला राम रामनवमीच्या दिवशी पैसे येतील असं वाटत होतं, मात्र रामनवमी उलटून गेलेली आहे, तरीही पैसे जमा झालेले नाहीत. पुढील अपडेटसाठी व्हिडिओ पूर्ण पहा. दरम्यान अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात पैसे येऊ शकतात. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीया आहे. मित्रांनो, एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पैसे येतील अशी माहिती आता आपल्या हाती आलेली आहे. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात अक्षय तृतीय असल्यामुळे हा मुहूर्त साधून याच दिवशी पैसे येऊ शकतात. अद्याप यात कोणतीही शंका नसून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासनही महायुती सरकारने दिलेले होते. मात्र याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही महिलांना एकवीसशे रुपये देऊ असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. याचबरोबर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरेंनीही याबाबत माहिती दिलेली आहे. हा जाहीरनामा पाच वर्षासाठी असतो. या काळात आम्ही लाडक्या बहिणींना कधीही एकवीसशे रुपये देऊ. याचा अर्थ असा की पाच वर्षात लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयेही येऊ शकतात. तर मित्रांनो, तुर्तास तरी दीड हजार रुपयेवरती समाधान मानावं लागेल. व्हिडिओला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.